नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा 7 ऑक्टोबरपासून चौथा आणि पाचवा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे 1500 आणि 1500 3,000 रुपये लाडकी बहीण योजनेचे बहिणींच्या खात्यात 7 ऑक्टोबरपासून 3,000 रुपये खात्यात जमा झाले आहेत. तरी आपण खातं चेक करू शकतात. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 3,000 रुपये दिवाळी बोनस म्हणून सरकारने लाडकी बहीण योजनेचे खात्यात जमा करण्यास सुरुवात केली आहे. कारण की पुढे मतदान आहे आणि मतदान असल्यामुळे आचारसंहिता लवकरच आता 10 ते 15 ऑक्टोबर, 15 ऑक्टोबरनंतर ही आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहितेत सरकार पैसे पाठवू शकत नाही. त्यामुळे आपल्याला हे पैसे सरकार 2 महिन्याचे अगोदरच दिवाळी बोनस म्हणून आपल्याला पाठवत आहे. तरी आपल्या खात्यात पैसे आले का आपण चेक करू शकता. त्याबद्दलच आजचा व्हिडिओ होता. धन्यवाद.